नमस्कार, मी Dr. Dattatray Gawade, शास्त्रज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र, नारायणगाव. आपण आता सध्या भात पिकाविषयी जरा माहिती बघणार आहोत, कारण की ज्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये आपला जो पुणे जिल्ह्यातला मावळ, मुळशी, त्याचबरोबर खेड, आंबेगाव, जुन्नर ह्या तालुक्यामध्ये फिरण्यात आलं, त्यावेळेस भात पिकावर सप्टेंबर महिन्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या कीड रोगाचा प्रादुर्भाव मला जाणवला आहे. तर त्या संदर्भात शेतकऱ्यांना आम्ही थोडी मार्गदर्शन किंवा ॲडवायझरी ही देणार आहोत. तर त्याच्यामध्ये सध्या भात पिकामध्ये जर बघितलं तर भात पिकावर पानं गुंडाळणारी अळी असो, त्याचबरोबर खोडकिडा असो, त्याचबरोबर तपकिरी तुडतुडे असो किंवा निळे भुंगरे, ह्याच्यामुळं भात पिकावर प्रादुर्भाव झालेला दिसून आलेला आहे. आणि त्याचबरोबर त्याच्यावर जर विचार केला तर भात पिकामध्ये म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये त्याच्यावर हा प्रादुर्भाव झाल्यामुळं ते भात पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तर त्याच्यामध्ये पाने गुंडाळणारी जी अळी आहे, तर ह्याच्यामध्ये आपण बघत आहोत की पानामध्ये, भाताच्या पानामध्ये ते असं पूर्णमध्ये गुंडाळून घेते आणि आतलं जे सॅप आहे हे पूर्ण खाते. त्याच्यामध्ये जर बघितलं तर पानं सगळे पांढरे दिसतात आणि पानामध्ये पांढरे चट्टे चट्टे थोडे थोडे आपल्याला दिसून येतात. ते जर पान आपण सूर्यप्रकाशाकडे जर धरलं तर आपल्याला पूर्ण सूर्यप्रकाश ट्रान्सफर झालेला दिसून येतो. तर मग आता ह्या पाने गुंडाळणाऱ्या अळीसाठी आपल्याला उपाययोजना जर बघितल्या तर प्रथमतः आपल्याला जर हायड्रोक्लोराईड हे जे आहे दाणेदार चार टक्क्याचं, तर हे आपल्याला तिथं देणं गरजेचं आहे. ते साधारणपणे एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम आपल्याला हे देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर क्लोरोथॅलिनिफॉल झिरो पॉईंट चार टक्के दाणेदार हे शंभर ग्रॅम किंवा फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन टक्के दाणेदार दोनशे आठ ग्रॅम प्रति गुंठा ह्या प्रमाणात जर आपण ते कीटकनाशक आहे हे जर दिले तर आपल्याला ह्या पाणी गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव कमी करता येईल. त्याचबरोबर शेतामध्ये पक्षी थांबे एक आपल्याला उभा करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जी ही कीड जर आपल्याला त्या पक्ष्यांना त्या शेतामध्ये दिसली तर पक्षी ते वेचून खाणार आहेत. ह्याच्यानंतर खोडकिडा सुद्धा आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आढळून आलेला आहे. म्हणजे सर्वच भात एरियामध्ये हा प्रादुर्भाव दिसून येऊ शकतो. आणि ह्याच्यामुळे जर खोडकिडा जर झाला तर पूर्ण झाडाचं जे वंबी आहे किंवा झाडाचे जी फुटवे आहेत हे वाळलेले दिसतात आणि ते वाळलेले दिसले की ते पूर्ण झाड सुद्धा काही वेळानंतर आपल्याला सुकलेलं दिसून येतं. तर ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला हायड्रोक्लोरिक जे आहे चार टक्के दाणेदार किंवा क्विनोलोफॉस जे आहे पंधरा किलो प्रति हेक्टरी, त्याचबरोबर कार्बोफ्युरॉन जे आहे प्रति हेक्टरी आपल्याला तीन टक्क्याचं हे वापरणं गरजेचं आहे. ह्याच्यामुळे आपल्याला ह्या किडीचा प्रादुर्भाव कमी करता येतो. ह्याच्यामध्ये फवारणीमध्ये सुद्धा आपण क्विनोलोफॉस वीस मिली त्याचबरोबर हायड्रोक्लोराईड बारा मिली प्रति दहा लिटर पाण्यातून जर फवारणी केली आपण तर आपल्याला ह्या खोडकिडीचा प्रादुर्भाव कमी करता येतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी अंडाकोश आपल्याला दिसून येते असे आपल्याला वेचून हे नष्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर आठ कामगंध सापळे किंवा सापळे जर आपण शेतामध्ये लावले तर आपल्याला ह्या किडीचा प्रादुर्भाव कमी करता येतो. ह्याच्यानंतर तपकिरी तुडतुडे एक आपल्याकडं मोठ्या प्रमाणात दिसते. त्याचबरोबर ह्या तपकिरी तुडतुडे जर बघितले तर आपल्याला भात पिकाच्या गाभ्यामध्ये ते आपल्याला सापडतात. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर इमिडाक्लोप्रिड जे आहे सतरा पॉईंट अठरा टक्क्याचं, तर हे एकशे वीस मिली प्रति पाचशे लिटर पाण्यातून आपण जर एकरी फवारणी केली तर आपल्याला हे तपकिरी तुडतुडे कंट्रोल करता येते. ह्याच्यानंतर निळे भुंगेरे एक येतं, तर निळे भुंगेरे आपल्याला पानाच्या पाठीमागच्या साईडला पुढच्या साईडला आपल्याला ते प्रादुर्भाव केलेला दिसून येतो आणि ते हरितद्रव्य जे पानातलं आहे हे खाल्लेलं आपल्याला दिसून येतं आणि त्याच्यामुळे सुद्धा पांढरे चट्टे आपल्याला त्या भात पिकाच्या ह्याच्यावर आपल्याला सा झालेले दिसून येतात. तर ह्याच्यासाठी आपल्याला लॅमडा सायहॅलोथिन जे आहे पन्नास टक्क्याचं प्रवाही हे पाच मिली प्रति दहा लिटर पाण्यातून जर फवारणी केली तर आपल्याला हे निळे भुंगेरे व्यवस्थापन करता येतं. तर अशा पद्धतीने आता सप्टेंबर महिन्यामध्ये भात पिकासाठी जर ह्या किडीचं व्यवस्थापन जर केलं तर आपलं भात पीक व्यवस्थितरित्या राहील. धन्यवाद.